आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
राजनीगावहादरले तरुणाची आत्महत्या, मृत्यूपत्रात आरोपींची नावे स्पष्ट. आरोपींना ताब्यात घेईपर्यंत प्रेत ताब्यात नाही, अंतिम संस्कार नाही, गावकऱ्यांचा कठोर निर्धार. नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर तालुक्यातील राजनी गावात घडलेल्या आकाश संजय पाटील या सत्तावीस वर्षीय तरुणाच्या आत्महत्येच्या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. आत्महत्येपूर्वी आकाशने लिहिलेल्या मृत्यूपत्रात आरोपींची नावे स्पष्ट नमूद केल्याने गावात एक संतापाचे वातावरण तयार होताना झालेले दिसून येत आहे. मृतक आकाशच्या कुटुंबियांसह शेकडो ग्रामस्थांनी ठाम निर्णय घेतला आहे. आरोपींना अटक झाली नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात घेणार नाही, अंतिम संस्कार करणार नाही. या घटनेचे मूळ कारण आपण पाहूया. गावातून मिळालेल्या माहितीनुसार आकाशच्या भावाने गावातील एका मुलीसोबत प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीच्या नातेवाईकांकडून वारंवार जीव घेण्या धमक्या दिल्या जात होत्या. आज सकाळी मुलीच्या नातेवाईकांनी आकाशच्या घरी येऊन बाचाबाची केली.
काय पाहिलंय? काय पाहिलंय?
पाहिला तो काय तो
काय काय पाहिलं तुम्ही सांगा तुम्ही. काय पाहिलंय माहिती झालं? आम्ही तर जवाडी सारा मी जवाडी आहे. चांगलं मी तुम्हाला एकदा.
तो आमचं म्हणणं काहीच नाही, फक्त पोरगी फक्त पोरगी आणून द्या आमचं म्हणणं आहे.
मग मग तुम्ही चांगलं तुम्ही मला येऊ नका ना. मग सैलाई पोरी कुठून आणलं तुम्हाला? आणून द्यायचं मी तुला आणून दिले असते तुम्हाला पोरी.
इतके दिवस झाले, दहा दिवस झाले आम्ही शांत बसलेलो.
तुम्ही मला बिनइज्जत बोलू नका, मी सांगते. तुम्ही मला बिनइज्जत बोलू नका. मी म्हातारी कधी मेली तर मी एखादी सोडणार नाही.
आम्ही बी इज्जत बोलत नाही.
हा, मी एखादी सोडणार नाही.
लोक सोडता आम्ही बी तरी जाऊ नाही तरी आमच्या घरी काहीच नाही, आमच्या घरी काहीच
कशी आणली ना?
बोल दे बोल दे बोल दे बोल बोल द्या ना, बोल द्या.
नाही आहे. काहीच नाही. व आम्ही शांत दहा दिवस झाले आम्ही शांत बसलेलो.
आम्ही शांत बसायला
आमचं म्हणणं काय आहे की बुवा तुम्ही त्याचा तपास लावा. तुम्ही घर सोडून काय जाता नाही त्यांना
आम्ही तपास केला.
ते पोलीस स्टेशनला जमा होता नाही, त्यांना मोबाईल चालू करेल नाही.
हाव ना.
ते म्हातारी तर जास्त नाही आमच्या डोळ्यात भाकर
तुमच्या नाही तर आमच्या आहे का? आमच्या पोटाला भाकरी आहे का? हा?
आमचं मामा शेण
आम्हाला शेजारी राहणं आहे, बारोमा शेजारी राहणं आहे, बारोमा शेजारी तुमच्या घेतात का या?
त्या पाणी पोडी तुम्हाला काय सांगू? मग काय मारून टाका बाहेर. आम्हाला काय सांगू तुम्हाला?
पण त्याने एवढा पाऊल उचल्याला पाहिजे ना, आमच्या कानावर टाकायला पाहिजे होता.
हे बाय, तू ताण घेऊ नको, आपण बाटली घेऊन जपून राहू घरामध्ये. तू ताण घेऊ नको, एवढी दादागिरी करायला आम्हाला माहित नाही काही सांगतोय आम्ही.
बस ना.
माहिती कसं नाही?
हा?
माहित नाही
मग तुम्ही शांत कसे बसेल आहे?
शांत का तुम्ही शांत आहे का?
काय करा.
तुम्ही शांत आहे का? तुम्ही तपास आम्ही बी तपास लावून
आम्ही
आम्ही तपास लावला ना, पण एव-
आलो. पोलीस स्टेशन मध्ये चक्रा मारायला सविताबाई.
त्याच्यात आम्ही आलो नाही
एवढे ना
हा,
का?
एवढा जाली नाही तो.
पोलीस स्टेशन चक्रा मारायला आम्ही बी.
हा, एवढा जाली आज दहा बारा दिवस झाले तर मोबाईल
हा.
फिरवला ना आम्ही बी फिरलो ना, आम्ही
बंद करेल आहे.
तपास करू. गाडी काढतो मी.
अरे मी हाव अरे मी हाव म्हणतोय ना, तुम्ही डायरेक्ट येऊन दादागिरी काऊन करता आमच्या भोवती?
गाडी त्यांना डायरेक्ट सांगा ना, आम्हाला बी समजीन आमच्या पोरगीची काय इच्छा आहे तर. तुम्ही त्याला डायरेक्ट सांगा ना, कोणा कोणा बताले फोन होता.
अरे बाबा, मी पोलिसांना आणा नाही तुम्ही.
अरे बाबा, आम्हाला माहित नाही ना, कस कुकून सांगू सविताबाई?
अरे गरम फोन येऊन आले ना वाड्यात.
कसं काय येत बाई मग आणा पुढे आणा ना, पुढे आणा ना तुम्ही.
लगन लागलं सगळं काय येऊन लागलं. पाहू बाबा, त्या रांडा म्हणतात लागला, त्या रांडा नाही पाहू.
ते आणा ना.
पण तुम्ही शांत बसा.
या सततच्या छेडाला, मानसिक त्रासाला आणि धमक्यांना कंटाळून आकाशने आत्महत्या केली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे आकाशच्या मृत्यूपत्रात धमक्या देणाऱ्यांचे नाव स्पष्ट लिहिलेले आहे. त्यात भाजप पदाधिकारी असल्याचेही उघड झाले आहे. मृत्यूपत्रात नेमके काय लिहिले आहे आकाशने, त्यावर आपण सविस्तर नजर टाकूया. मी आकाश संजय पाटील माझं जीवन संपवत आहे, कारण आमच्या घरी येऊन जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. राजू अजमिरे, सविता चाटे, कैलास साळवे, शारदा सावळे, कमलबाई साळवे या सर्वांच्या धमक्यांना कंटाळून मी आत्महत्या करत आहे. माझ्या कुटुंबाला काहीही झालं तर हेच जबाबदार राहतील. पोलीस प्रशासनाने यांना तातडीने अटक करून कठोर शिक्षा द्यावी. आकाश पाटील.
दोन मिनिटं बोलू शकतो.
मागे बबलू.
तेल काढ
ऐका ऐका, मेहरबानी करून आता फक्त बोलू नका. दोन जण चिठ्ठी वाचतील ते नामदेव उभे सरपंच साहेब.
हे बा, ऐकून घ्या हो.
हा.
दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस मी आकाश संजय पाटील माझं जीवन संपवत आहे. याचं कारण म्हणजे आमच्या घरी येऊन आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहे. राजू अजमेरे, सविता चाटे, कैलास सावळे, शारदा सावळे, कमलबाई सावळे यांच्या धमक्या धमक्याला कंटाळून मी माझं जीवन संपवत आहे. तरी माझा
परिवाराचा परिवार
परि
परिवाराचा काही
परिवाराचा काही बरं वाईट झालं झाल्यास हे जबाबदार राहतील. पोलीस प्रशासनाने यांना तातडीने ताब्यात घ्यावे आणि त्यांना कठोर शिक्षा द्यावी ही विनंती. आकाश पाटील.
भाजप पदाधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले जात आहेत. मृत्यूपत्रात नमूद केलेल्या राजू अजमिरे यांचं नाव हे भाजप पदाधिकाऱ्याचं असल्याचं नातेवाईकांचं म्हणणे आहे. हेच नेहमी आकाशच्या कुटुंबाला धमकावत असतात, असा थेट आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी करण्यात आला आहे. ग्रामस्थांचा ठाम निर्धार झालेला आहे. राजनी गावात संतापाचा ज्वालामुखी उसळला आहे. शेकडो ग्रामस्थ पोलीस ठाण्याबाहेर जमा झाले आहेत. कडक कारवाईची मागणी करत आहेत. आरोपींना अटक होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, ग्रामस्थांनी दिलेला इशारा. प्रेत ताब्यात घेणार नाही, अंतिम संस्कार करणार नाही, पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करणार.
पोलीस प्रशासनाची भूमिका नेमके काय असेल त्यावर आपण नजर टाकूया. मृत्यूपत्रातील नावांच्या आधारे पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केला असून आरोपींना पकडण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले आहे. फत्तेपूर पोलिसांकडून लवकरच अधिकृत माहिती येण्याची शक्यता आहे आणि फत्तेपूर पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद करणे सुरू आहे. मात्र ग्रामस्थांचा सवाल, आरोपी अजूनही मोकाट का? ग्रामस्थांचा रोष शिगेला पोहोचला आहे. मृत्यूपत्रात स्पष्ट नावे दिलेली असताना आरोपींवर अजूनही कारवाई का नाही? पोलीस प्रशासनाने आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा संपूर्ण गाव रस्त्यावर उतरेल. राजनी गावातील आकाश संजय पाटील आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण परिसर हादरला आहे. मृत्यूपत्रात पाच आरोपींचे स्पष्ट नावे नमूद असून त्यात भाजप पदाधिकाऱ्यांचंही नाव समोर आलं आहे. गावकऱ्यांनी ठाम निर्णय घेतला आहे. आरोपींना अटक होईपर्यंत प्रेत ताब्यात नाही घेणार, अंतिम संस्कार करणार नाही. पोलीस ठाण्यासमोर आरोपींना अटक न केल्यास ठिय्या आंदोलनाचा इशारा इथं गावकरी व नातेवाईकांनी दिले आहे. ग्रामस्थांचा थेट सवाल, मृत्यूपत्रात नाव स्पष्ट असूनही आरोपी अजूनही मोकाट का? MJ NEWSकडून पुढील अपडेटसाठी संपर्कात राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. मी आपल्यासोबत dadarao wagh. अधिक माहिती व घडामोडीसाठी आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव. मृत्यूपत्रात नेमके काय लिहिले आहे आकाशने, त्यावर आपण सविस्तर नजर टाकूया. मी आकाश संजय पाटील माझं जीवन संपवत आहे, कारण आमच्या घरी येऊन जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. राजू अजमिरे, सविता चाटे, कैलास साळवे, शारदा सावळे, कमलबाई साळवे या सर्वांच्या धमक्यांना कंटाळून मी आत्महत्या करत आहे. माझ्या कुटुंबाला काहीही झालं तर हेच जबाबदार राहतील. पोलीस प्रशासनाने यांना तातडीने अटक करून कठोर शिक्षा द्यावी. आकाश पाटील. या सततच्या छळाला, मानसिक त्रासाला आणि धमक्यांना कंटाळून आकाशने आत्महत्या केली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे आकाशच्या मृत्यूपत्रात धमक्या देणाऱ्यांचे नाव स्पष्ट लिहिलेले आहे. त्यात भाजप पदाधिकारी असल्याचेही उघड झाले आहे. मृत्यूपत्रात नेमके काय लिहिले आहे आकाशने, त्यावर आपण सविस्तर नजर टाकूया. मी आकाश संजय पाटील माझं जीवन संपवत आहे, कारण आमच्या घरी येऊन जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. राजू अजमिरे, सविता चाटे, कैलास साळवे, शारदा सावळे, कमलबाई साळवे या सर्वांच्या धमक्यांना कंटाळून मी आत्महत्या करत आहे. माझ्या कुटुंबाला काहीही झालं तर हेच जबाबदार राहतील. पोलीस प्रशासनाने यांना तातडीने अटक करून कठोर शिक्षा द्यावी. आकाश पाटील.